नमिता मुंदडाला ओळखता का तुम्ही?
कवा गाठ भेटत नाही, काय ओळखाय?
काय यंदाची शेती परवडली का?
काय पडलं पाहुणे हो, सगळी शेती पाण्यामध्ये गेली, रपच आहे सरकार.
नमिता मुंदडा जुना, त्यांना घरी बसून पृथ्वीराज साठे आणायचं का?
जुने कणी काही ठोच नाही, नवे सगळे मराठी लोकांचेच हो.
शेतकऱ्याच्या मालाला भाव बी नाही. आणि आमचा आमचा शरद पवार जो म्हणेल ते आम्ही पूर्व दिशा करणार.
पवार साहेब जे म्हणतील तेच.
म्हणताल ते पूर्व दिशा.
तुम्ही जरांगे पाटील म्हणताल ते आणि इकडं शरद
हो.
पवार म्हणताल ते पूर्व दिशा करायची आम्हाला.
लाडक्या बहिणीला दिलं, त्याला दिलं, काय दिलं आम्हाला तुम्ही?
आम्हाला सोयाबीनला भाव पाहिजे फक्त, काय नको.
मी आंबेजोगाईच्या बसस्थानकामध्ये आहे. प्रत्येक ठिकाणी पाहिला गेलं तर विधानसभेची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते आणि खरं तर आता केज विधानसभा मतदारसंघाचा विकास झाला आहे का, आंबेजोगाईचा विकास झाला आहे का, वेगवेगळ्या चर्चा या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आता पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाशांची लगबग ही गावाकडे जाण्याची पाहायला मिळते. प्रत्येक प्रवासी हा या ठिकाणी धावपळ करताना पाहायला मिळतोय. काय दादा, शेती आहे का?
आहे की.
बर, काय परवडली का यंदाची शेती?
अजून काय खळं जळ झालं नाही तर काय परवडायला?
खळेच झाले नाहीत का?
थोडे आपल्याला दोन एक, जास्त नाही.
बर. काय हे विधानसभेची चर्चा होईल का गावामध्ये?
नाही अजून.
कोण आहेत उमेदवार, कोण आहे तिथं
कुठं?
तुमच्या केजमध्ये?
कोण आले ते काय कल्पना नाही.
बर. नमिता मुंदडाला ओळखता का तुम्ही?
नाही ओळखायला. कवा गाठ भेटत नाही, काय ओळखायला?
बर. पृथ्वीराज साठे ना?
हा.
पृथ्वीराज साठे ना? तुमचं केजमध्येच येते गाव?
आपले शेत केज मध्ये.
केजमध्येच येते. दोन्ही नेत्याला ओळखत नाहीत, कधी भेटच देत नाहीत.
गाठच नाही तर काय भेट द्या?
बर बर बर. काय यंदाची शेती परवडली का?
काय पडलं पाहुणे हो, सगळी शेती पाण्यामध्ये गेली, रपच आहे. सरकारनं साधं पगारी नाहीत, अनुदान नाही, विमा नाही ना काही नाही. कोपराला गुळ लावून चाटीत बसा म्हणतंय तिकडंच. खरं केलं जरांग्या पाटलानं, त्याला धुवूनच काढलं सरकारला आणि काढावं लागतंय. त्याच्या मग आम्ही पूर्ण होत. जीव गेला तर हरकत नाही, त्याला पाठवूनच आम्ही मराठी लोक देणार.
असं ना?
हो, हे नक्कीच हो. बाया पोरा सहित लेकरा बाळा सहित त्याच्या मागं होतो आम्ही. हा.
आता ही लाडकी बहीण काढली की सरकारने?
काढली तात्पुरती एक घंटी अशी आहे ती, काय जन्माची नाही. ह्या बहिणीला पैसे देतील निवडणूक होस तर पुरा म्हणते, "ए, कोण कोणाची बहीण आहे? तुम्ही तुमच्या बहिणीला ओळखीत नव्हत. सरकार कशाचा वळखायला आहे? भावाला ओळखी नाही, बहिणीला ओळखीला कामापुरतं आहे.
हो, कामापुरता ते काही खरं नाही. नाही लबाड आहे हे सगळं. हो, वाजून मी बोलतो.
काय आता परिवर्तनच करायचं म्हणा ना सरकारमध्ये.
हो बराबर, जेवढे आहेत हे जुने तेवढेली घरी बसून राजीनामा द्यायला लावावा लागतो.
आता मग इथल्या नमिता मुंदडा जुना, त्यांना घरी बसून पृथ्वीराज साठे आणायचं का?
जुने कणी काही ठोच नाही, नवे सगळे मराठी लोकांचीच. हो हो,
बर, म्हणजे सत्ताधारी या सत्तेतले नकोच, नवीनच चेहरे.
काही नाही, त्यांनी कणी नवीनच का आता त्यांनी शेतकरी लय मारले, खूप मारले.
काय त्याला इलाज नाही.
हा हा
शासन कसं आहे, शासनाचा काय उद्देश आहे? शासन चांगलं आहे, कोणतं बी चांगलं असतंय, परंतु कसं आहे, महागाई झाली बरोबर आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव बी नाही. भाव वाढून जर जर दिला चांगला तर चांगलं आहे, चांगलं होईल, मग जनतेचं चांगलं होणार आहे. भाव वाढून पाहिजे. आणि आता पाऊस यावर्षी जास्त झाला तर पावसामुळे बरेचसे पिकं गेलेत. शासनाचं शासनाला आपण नाव ठेवू नये, पण तर त्यांनी काम केलं पाहिजे चांगलं.
पण सरकारनं म्हणायला लागलेत ना शेतकरी काहीच दिलं नाही.
आम्ही नातरुंड नोकरीला लावले
लोक म्हणतात सरकार असं
तुम्ही स्वतः खुश आहेत काय सरकारवर?
नाही, आमचा आमचा शरद पवार जो म्हणेल ते आम्ही पूर्व दिशा करणार, म्हणताल ते पूर्व दिशा.
पवार साहेब जे म्हणतील तेच.
हो, सरकारच्या नातापासून सगळे
बर, इकडं तुम्ही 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 जरांगे पाटील म्हणताल ते, आणि इकडं
हो
आमचं शरद पवार म्हणताल ते पूर्व दिशा करायची आम्ही.
शरद पवार म्हणतील ते. बर बर, तुम्ही इकडे तरुण केज मध्येच आहे का तुमचं गाव?
एकच आहे ती.
मतदारसंघाच आहे.
बर, कसा झाला केजचा विकास?
विकास नाही एवढा काय, पण शरद पवार गटच. बीजेपी.
पवार साहेब म्हणतील तेच,
हां, बीजेपीला नाही, कधीच नाही, शक्य नाही, कधीच नाही,
बीजेपीला कधीच नाही. ह्याच्या अगोदर केलं होतं का?
कधीच नाही.
कधीच नाही. पवार साहेब म्हणतील तेच. बर, आणखीन इकडे बसलेली मंडळीत, दादा यंदाची शेती परवडली का?
काय दिलं आम्हाला?
नाही परवडली.
हा, काय दिलं?
हा,
हा, म्हणलं काय दिलं उगाच्या उग? हा,
काहीच दिलं नाही.
काय दिलं? इमा दिला का आम्हाला? हा
विमा दिला असता तर खुश झाले असते.
हा, इमा नाही, पगारी नाही, नाही, घरकुलं नाही तर काय नाही तर काय दिले आम्हाला?
पगारी पण नाही.
हा, सांगा मग.
सरकारवर चक्क नाराजच.
हा, लाडक्या बहिणीला दिलं, त्याला दिलं, काय दिलं आम्हाला तुम्ही?
म्हणजे ज्येष्ठ नागरिकाला सोडलं आणि फक्त लाडक्या बहिणीच धरल्या.
हा, मग काय की मग काय दिलं आम्हाला तुम्ही सांगा की.
या संतप्त प्रतिक्रिया आहेत केजकरांच्या. आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करत. काय मावशी, सरकारवर खुश आहेत का?
आम्हाला सोयाबीनला भाव पाहिजे फक्त, काय नको आम्हाला. लाडकी बहीण नको, पैसा नको, काय नको, फक्त सोयाबीन.
तुम्ही उचलले का लाडक्या बहिणी योजनेचे पैसे?
आलेच नाही तर कुठले उचलावे? आले नाहीत ना आम्हाला.
बर,
हां, आलेच नाही तर कुठले उचलायचे?
सोयाबीनला, कापसाला जे काही तुमचे पीक आहेत त्यांनाच भाव पाहिजे.
हां, आम्हाला काही नको दुसरं, फक्त भाव पाहिजे. हो, तेच पाहिजे म्हणा, तेच द्या.
आता भाव दिला नाही, आता मग काय नवीन सरकार आणायचं का?
काय आणायचं आता त्यांनी?
आता ह्या सरकारवर नाराजच आहेत ना, नवीनच सरकार.
हां, आणि मग ते भाव द्या. हां, हो.
तुम्ही
आपल्याला येत नाही बोलता.
काहीच बोलता येत नाही. आता पैसे फिसे भेटले का नाही काही सरकारचे तुम्हाला?
नाही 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 नाही, आम्हाला काहीच नाही.
काहीच नाही. ते श्रावण बाळ, संजय गांधी निराधार योजनेच्या पगारी वगैरे काही?
नाही, केलंच नाही आणखी.
आणि ते लाडक्या बहीण योजनेचे घरात पैसे भेटले कुणाला?
नाही आणखी.
ते पण नाही.
नाही आणखी.
बर, मग या सरकारवर तुम्ही तर नाराजच आहेत.
नाराज नाही तर काय? काय दिलं काय? माती मोल घालावं लागायले सोयाबीनीचं, काय येईल? आणि काय इमे दिले का काय केलं?
किती इकडे इकडे तुम्हीच बोललो का? हा? तुम्ही कोण बोलला आता? तुम्हीच का?
हा.
काय म्हणले, 7-7 हजार टाकायला लागलेत, आणखीन काय द्यायला पाहिजे?
हा, काय पाहिजे? सरकारनं 7,000 दिले ना बहिणीला. हा, आम्हाला भेटले 7,000.
भेटले का तुम्हाला? भेटले? मग तुम्ही सरकारवर खुश आहेत का?
हा, खुश आहो.
तुम्ही?
आम्ही बी खुश आहेत. नमिताताई मुंदडाला मी ओळखते, अक्षयभैयाला ओळखते. म्हणजे इमलताईंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सप्त्यामध्ये मी तिथं भजन केलेलं आहे आणि पुन्हा नंतर त्यांच्या वर्षश्राद्धा निमित्तानं सुद्धा भजन मी ताईंना.
हे तुमच्या ग्रामीण भागामध्ये येतात का कधी अडचणी वगैरे 5 वर्षात येतात?
येतात येतात, त्यांचे पती येतात ना, नंदजी मुंदडा साहेब येतात तिकडं. आमच्या इकडं ते कुणाची मौत झाली तरी बी ते मातीला पण येतात, ते अंतिम संस्काराला सुद्धा त्यांचे सासरे.
तुम्ही किती केज मधलेच का तुम्ही?
होय.
काही भेटलं का नाही सरकारचं तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे वगैरे?
काय भेटलं नाही. लाडक्याचं नाही भेटलं आपल्याला.
मग आता हे सोयाबीनला भाव, कापसाला भाव भेटलेला हे?
काय नाही भेटलं आणखीन तर कसं काहीच नाही भेटलं.
भाव नाही.
काय नाही भाव नाही, काय नाही आणि
मग आता शेतकऱ्याला भाव नाही म्हणल्यावर शेतकरी नाराजच आहेत का?
मग नाराजच आहे इथं. वाढवून द्यायचं तर दिलंच नाही, भावाचं नाही कुठं एक तरी का आपल्या भाव आहे का कापसाला का सोयाबीनला शेतकऱ्याला?
मग आता नवीन सरकार आणायचं का आता?
आणा आता सरकार आणतात का का आमदार
तुमच्या हातात आहे ना ते, तुमच्या हातात आहे ना.
आम्हाला वाढवून दिलं तर.
पण आता नवीन सरकार आणायचं की काय करायचं तुमच्या हातात आहे,
हो की हाय की आणा की.
तुम्हीच आणावं लागतंय. काय करायचं, नवीन सरकार आणायचं का?
आणि एवढ्या बायाने आता पैसे खाल्लेले सरकाराचे, काय करायचं आता?
म्हणजे लाडक्या बहिणी योजनेचे पैसे खाल्ले आता आत.
खाल्ले तर काय करायचं आता?
आता काय करते ते करते ते
लाडक्या बहिणीचे पैसे खाल्लेले.
बरं, ज्यांना पैसे भेटले ते करते का मतदान?
हा हा, खाऊन नाही ना बेईमान एखाद्या होत्या, एखाद्या देत्याल, इमानदार माणसं देतील.
करतील की काय त्यांना करायला पागरेवाले ते आता. द्याय मानव कसं होत्याला लाडकी बहिणी.
नाही, लाडक्या बहिणीचं नाही आम्हाला बेईमान व्हायचं खाऊन.
नाही ना खाऊ नाही भावाला कधी दगा देऊ.
दगा द्यायचा नाही.
काय तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात.
पैसे खाऊन बेमान कसे होते ना?
हा,
हो बी नाही.
तुम्हाला भेटले नाही, तुम्ही नाराज आहेत. खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत येताना पाहायला मिळत आहेत. आणखीन इकडं मंडळी बसलेली आहेत. मला वाटतंय केज मतदारसंघातले सगळेच लोक स्पष्ट बोलतेत. हा, स्पष्ट. तुम्ही केज मधलेच का?
परळी मतदारसंघ.
परळी मधले का? इकडे केजकडे येतो, परळीकडे पुन्हा नंतर येतो. तुम्ही?
परळीमध्येच येतो आम्ही.
तुम्ही परळी मधलेच.
हं. पण अंबाजोगाईचं सगळं मतदान केजमध्ये निम्म वाट अंबाजोगाई.
तुमचं मतदान केज मध्ये आंबेजो परळीमध्येच आहे.
परळीमध्ये येतो, परळीमध्ये येतो आम्ही.
केजमध्ये आहोत.
तुमचं कुठे येतंय?
आम्ही इथले आहे, आम्ही अंबाजोगाईचे.
आंबेजोगाईचे का?
हा, चिचखंडी.
चिचखंडी. काय झाला का विकास वगैरे? यंदाची शेती परवडली का?
परवडत असते का वा कमी जास्त होतच असते, त्याचा काय असतं ते.
मग या सरकारवर खुश आहेत का?
बघू, आपापल्या मनाने असतं, काय असतं ते. हा, आपापल्या मना असतं, त्याचा काय आहे. हा का आता सांगून उपयोग नसतोय.
आता गावामध्ये पाणी, लाईट, रस्ता सगळं आहे का?
समजा समजा सोय आहे. अहो, या त्याला का रोज चालू आहे. चांगला आहे.
कोणतं गाव कोणतं?
चिचखंडी.
चिचखंडी.
हा.
बाकी इकडं पण आहेत. तुम्ही केज विधानसभा मतदारसंघामध्येच येतो का?
हो हो.
काय सध्या हवा कोणाची इकडं?
हाय ते चांगलं म्हणायचं का?
हा,
हाय ते चांगलं आहे.
नमिता मुंदडा आहे तेच चांगलं.
नाही नाही, ताईने आमच्या गावचा विकास केला, पूल दिला, रोडचं काम दिलं आणि काही सुखादुखात बी मदत करतात ताई, करतात हो. वेळोवेळा येतात, काकाजी येतात, अक्षय भैया साहेब येतात, आमदार साहेब येतात हो.
किती 5 वर्षातून किती चक्रा मारल्या गावाकडं?
आता चक्राचं काय, काही मोठं काम पडलं तर येते.
म्हणजे समजा एखाद्या वेळेस तुमच्या गावामध्ये काही अडचण आहे, असं काही काय अडचण आहे काही ना कधी विचारलं का येऊन?
हो हो हो, विचारलं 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 विचारलं.
बाबा तुम्ही कोणत्या गावचे?
धानोरा.
केजमध्येच येत आहे.
बीड जिल्हा, अंबाजोगाई.
केजमध्ये नमिता मुंदडा, पृथ्वीराज साठे हे माहितीत का?
हां.
माहितीत का हे दोघं? कधी येतात का गावाकडे तुमच्या अडचणी जाणून घेण्यासाठी?
कधीच नाहीत.
कधीच नाही.
हो.
तुम्ही दादा बोलताच येत नाही, राम रामच लांबून. खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते त्यांना पाहायला मिळते. तिकडे लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत. लाडक्या बहिणीला विचारू, काय लाडकी बहीण कुणाला पाठिंबा देणार आहे यावर्षी? पैसे भेटले का? पैसे भेटले का लाडक्या बहीण योजने पैसे?
नाही भेटले. नाही
मग लाडकी बहीणच नाराजच आहे.
नाही भेटले पैसे.
तुम्हाला भेटले का?
नाही, नाहीत भेटले पैसे.
अच्छा, मग आता नाराज असल्यामुळं काय दुसरा निर्णय घ्यायचा का?
नाही. हम्म.
हेच राहू द्यायचं का? तर ज्यांना पैसे भेटले नाहीत ते आपण या ठिकाणी आपल्याला प्रतिक्रिया येताना पाहायला मिळत आहेत. मात्र आणखीन काय तुम्ही बोलण्यासाठी आले का बाबा? काय वाटतं
काय मला चांगलं वाटतंय.
यंदाची विधानसभेसंदर्भात परिवर्तन करायचं का हे सरकार ठेवायचं?
नाही बाबा, आपल्याला तर हे सरकार का नाही नाही आलेलं परवडतंय. कड लावली ह्यानं तिजोरीची, कुठली बंबईची, आणि उग ही लाडकी लेक साजरी करून हिच्या तोंडावून पाणी फिरवलंय लाडकी बहीण म्हण. पर तिजोरीत रुपया ठेवला नाही, हिला 1600 रुपये गॅस होईल, तिकीट महाग होईल आता मतदान झालं की, बरं का. पुन्हा ह्याचे अनेक दुसऱ्या गोष्टीच्या महागाया वाढत्याल, हे सोडणार नाहीत.
हो, आणि पुऱ्या कामगाराचा पैसा इकडे लावला आणि तिजोरी साफ केली. या जेवढे नोकरदार असतील ह्यांची आधी वर्धमध्ये जी माणसं होती त्यांना जी पगार होती त्याला सुद्धा दीडच ठेवलेत. हो, 4.5 जी मिळायचे त्याला बी दीडच ठेवलेत.
उगं पानं पुसवायचं काम केलंय का?
नुसतं त्याने तोंडावरून पाणी फिरविले. या सरकाराचा काहीच उपयोग नाही.
धन्यवाद. केजकर मात्र व्यक्त होताना पाहायला मिळत आहेत. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडं केजकर मात्र आता परिवर्तन करण्याच्या मार्गावर आहेत का अशा प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात. आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Ambejogai.